लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
उन्हाळा सुरू झाला की महिलांमध्ये वाळवणी पदार्थ बनवायची लगबग सुरू होते. ग्रामीण आणि शहरी भागात सध्या हे चित्र पाहायला मिळतंय. लोणचं, पापड, कुरडया, शेवया आणि मसाले हे पदार्थ तयार करण्यामध्ये महिला व्यस्त आहेत. हे वाळवणाचे पदार्थ घरामध्ये असावेत यासाठी महिलांची धडपड सुरू असते. याशिवाय मसाले, लोणचे हे तयार करण्याचं कामही महिला वर्गात सुरू आहे. ग्रामीण भागात महिला गावातील शेजारपाजारच्या बायकांना बोलावून कुरडया पापड्या बनवण्यासाठी एकमेकींना मदत करतात. तर कुरडया पापड्या बनवत असताना त्यांच्यामध्ये धार्मिक गाणे म्हणण्याची, भजनं म्हणण्याची, उखाणे घेण्याची चांगली जुगलबंदी रंगते. असं काहीसं चित्र पाहायला मिळतं. सध्या हातचे पदार्थ म्हणून गव्हापासून शेवया, कुरडया, बाजरीच्या खारुड्या, हरभरा डाळीचे सांडगे म्हणजेच वडे, ज्वारी, तांदळाचे पापड, चकल्या, उडीद डाळीचे वडे, पापड, बटाट्याची चिप्स आदी वाळवणाचे पदार्थ तयार केले जात आहेत. वर्षभर घरामध्ये वेगवेगळ्या वेळी किंवा सणवारी कोणी नातेवाईक आले तर त्यांच्या पाहुणचारासाठी हे पदार्थ तळून बनवले जातात. शेवया तयार करण्याचं यंत्र आल्यामुळं रोजगार तयार झालाय. तर शहरात काही महिला रोजंदारीवर मदत करत असल्यानं त्यांनाही रोजगार मिळतोय. शिवाय शहरातील अनेक महिला या व्यवसायामध्ये सोशल मीडियाचा चांगला वापर करून घेत आहेत. व्हॉट्सअपच्या माध्यमातून उन्हाळी वाळवण बनवण्याची ऑर्डर ते घेत आहेत आणि त्यातून चांगल्या प्रकारे त्यांना मोबदलाही मिळतोय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.